आणि माझ्या खांद्यावर एक पार्सल आहे. सासूबाईने जावायला पार्सल पाठवले यार मित्रांनो, गिफ्ट दिले सासूबाईने. असं वाटतं इथून डायरेक्ट ना बुडी मारावं खाली. माझ्या घरच्याची लायकी काढते काय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडेआठ वाजले आणि मग आंघोळ वगैरे झाली, नाश्ता करायचं. नाश्ता काय बघू, मम्मी चालले पाठीमागं स्वयंपाक. इकडं काय बनवलं नाश्त्याला?
मग बनवलं.
हा मस्त मस्त काय सगळं काय बनवलं बाई तू एवढं काय काय हा
फराळाचं बनवलं.
फराळाचं बनवलं. अरे वा, नाश्त्याला मित्रांनो फराळाचं आहे बा, मस्त भारी. का काय बरोबर आज उपास आहे कोणला? मला? हा मला
मग धर ना, काय तिकडे रविवार धरलाय.
मला काय उपास? अरे उचला का तरी उचला ते आता पन्नास रुपयाची ती,
मग थोडं बारीक आणायचं ना. अरे मग थोडं आणायचं तीस रुपये.
तीस एक रुपये चांगली निघत मग हे मोठं चांगली निघत.
म्हणजे तो बिन त्याच्या वाट्याच्या चपात्या करून ठेवल्या.
हा
काही कुठं न झाला मोठा आला नाही काही.
दे थोडी
लई भारी झाली रे. मी खाली नाही त्याच्यासाठी म्हणून
करून खायचं ना मग. आता तो जीव त्या नवऱ्यामध्ये अडकलाय, आता चीन मग चीन.
आता म्हणलं मग परत का करत बसू. नाही नाही म्हणलं परत का करून बसू काय मग डबल टिबल.
पण मग दहानी काय एवढं खाल्लं असतं, थोडंच खाल्लं असतं, खाल्लं असतं.
हा पण त्यांनी मला नाही दिलं.
त्यांनी सांगितले होती शेवभाजी करा. हा ना मित्रांनो, आज नाश्त्याला भारी फराळाचं शेवभाजी चपाती नाश्ता झालाय छानपैकी.
हा ना, त्याने मला म्हणला शेवभाजी आण. काय देऊ?
तरी का नाही दिसत आहे ना मित्रांनो, तुम्हाला जर ऐकायचं असेल ना तर कमेंट करा, मग मी सांगेन तुम्हाला. मी आलोय मित्रांनो इकडं आपल्या दुसऱ्या कामाकडे, एवढं काम कंप्लीट करू. सध्या मित्रांनो आता अशीच परिस्थिती चालू आहे माझी, इकडलं काम तिकडलं काम, मग ब्लॉग. त्याच्यात प्रॉब्लेम असा आहे की घरातलं वातावरण थोडंसं बिघडेल, त्याच्यामुळं मग जास्त काही ब्लॉग घरात शूट होत नाही. मग मी माझ्या पद्धतीने जसं होईन जसं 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 होईन तसं तसं मित्रांनो मी तनुल्याच्या आधारे, मम्मीच्या आधारे ब्लॉग शूट करतोय. आता काय माहिती आहे मित्रांनो, त्या गोष्टी त्या व्यक्तीला कळायला पाहिजे का आपल्याला काहीतरी कमवायचं आहे, आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण सपोर्ट दिला पाहिजे. असं नाही करायला पाहिजे यार मग मित्रांनो, कोणी पण काही गोष्टींना समजून घेतलं पाहिजे. कसं असतं माहिती आहे का, आपला जो स्वभाव आहे ना तो स्वभाव थोडासा चेंज पण केला पाहिजे यार मित्रांनो. कालांतराने काहीतरी मिळवायचं आहे यार आपल्याला, हे धोरण धरलं पाहिजे मनामध्ये. आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्याला काहीतरी कुठंतरी नाव कमवायचं आहे. आपल्या घरातला एक माणूस, आपल्या जवळचा एक माणूस एवढा कष्ट करतोय, मग आपण पण त्याला सपोर्ट केला पाहिजे. अवघड जाऊ द्या, आपल्याला एकट्याला करायचं, मला एकट्याला करायचं मित्रांनो. त्याच्यामुळे मग काय मला सविस्तर सविस्तर बोलता नाही येत यार मित्रांनो, कारण काय माहिती का प्रायव्हेट गोष्टी काही, त्याच्यामुळे जास्त शेअर नाही करू शकत. बरं चला चला जाऊ द्या मित्रांनो, आपलं आयुष्य असंच चालणार आहे, असंच काटकसरीचं आयुष्य आहे आपलं. काय खरं नाही यार मित्रांनो, लय अवघड झालेलं आहे आपलं, सगळ्यात सगळ्यात दृष्टिकोनातून अवघड झालेलं आहे, सगळ्यात चारी बाजून अवघड झालेलं आहे मित्रांनो. माझी परिस्थिती लय कठीण आहे यार, त्यात व्ह्यूज पण कमी झाले यार मित्रांनो. तुम्ही ब्लॉग पण बघते नाही यार मित्रांनो, प्लीज ब्लॉग बघा आपले, कसे वाटते कमेंट करून सांगा ना यार. कमेंट करायला काय प्रॉब्लेम येतोय का मित्रांनो? असं काय असेल तर प्लीज कमेंट, असं काय असेल तर एखाद्या कमे एखाद्या कम ब्लॉग असं काय असेल तर कसं काय ओळखू पण मी असं, हा ना, तुम्ही कसं काय सांगू शकता मला? मला चेक करावं लागेल मित्रांनो, मी चेक करून पाहतो. परी पाहिली की मित्रांनो काय करते, काय चाललंय काय नाही.
गाडी सावलीला लागते का बरोबर ती काय पाडायची पण लय अवघड आहे. जसं मला कळतंय ना मित्रांनो तेव्हापासून तर आजपर्यंत मला असं कधीच जाणवलं नाही, कधीच कळलं नाही, म्हणजे कधीच कोणामुळे झालंय काय माहिती, आज का वागतंय माझ्या माझ्याबरोबर असं कोणी काय माहिती, कोणच्यामुळे वागतंय ते पण मला नाही माहिती, काय माहित काय प्रॉब्लेम आहे मला नाही माहिती, पण असं कधीच नाही घडलं यार मला मित्रांनो. म्हणजे असं कशामुळे घडून राहिलंय मला पण काय कळणार नाही यार. आणि एक राहिला विषय मित्रांनो का मी आजपर्यंत तुम्हाला कोणती गोष्ट सांगलेली नाही, बट मी जर सांगायला सुरुवात केलं ना यार मित्रांनो तर लय आवड होऊन बसन यार, मला लय त्रास होईल आणि बाकीच्या सगळ्यांना लय त्रास होईल, स्पेशली घरच्यांना लय त्रास होईल, माझ्या आई वडिलांना लय त्रास होईल, कारण त्यांनी ही अपेक्षा सुद्धा नसेल केली का यांचं हे असं चालू आहे म्हणून. मी अक्षरशः एक गोष्ट बोललो तर लगेच म्हणे माझ्या घरच्यांची लायकी काढते काय. मी कोणाची लायकी नाही काढली यार मित्रांनो, मी कोणाची लायकी काढणारा मी कोण, माझा काय संबंध यार मित्रांनो कोणाची लायकी काढायचा. मला आतापर्यंत मित्रांनो असे किती कमेंट येईल, किती मी डिलीट पण मारले का जेणेकरून तुम्हाला दिसू नये मला दिसू नये आणि मी त्या त्याच्यावर विचार पण करू नये, त्यामुळे मी ते डिलीट मारले. मी त्याचा विचार नाही करत यार मित्रांनो, जे आपले नाही ना मी त्यांचा काय विचार करू, जे आपले मी त्यांचा विचार करतोय. हा माझ्याकडून चुकी झाली मान्य आहे, पण चुकवलं मला म्हणून मी चुकलो यार, नाही तर मी चुकलो नसतो. कोणाकडून काहीच अपेक्षा ठेवू नका यार मित्रांनो. माझं काम चालू आहे म्हणून मी बसलोय मित्रांनो इथं. फायनली मित्रांनो पावणे सात वाजले आणि माझ्या खांद्यावर एक पार्सल आहे, पार्सल आलंय आपल्याला. सासूबाईने जावायला पार्सल पाठवले यार मित्रांनो, गिफ्ट दिले सासूबाईने जावायला मस्तपैकी. परीच्या गावाहून आले, काय काय माहित नाही मला याच्यात, दाखवू ना आतमध्ये घेऊन जाऊ त्यांना दाखवू आपण. त्यांना त्यांनी हा बघ, हाबू का आला, हा बाय बाळ लढत आहे मग तुका बाळाला सांभाळतो का काय? हा का कोणी मारलं काय त्याला, काय केलं त्यांनी?
अरे बाई गुतला कुठं गुतला?
कोणता गेला पाय?
काय मग काय सांगाय ये चुकत
हा परत तोच गेला का? तू काय गेल तिकडे? चल इकडे चल, याचा पाय काय आणला याला खुलून आहे
अंग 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 लागलं का?
हा ती. चलो चला मित्रांनो खोलून बघू. सगळे सगळे लाईव्ह रडाय, काय भानगड झाली काय माहिती. तो पाय गेला खाली कुठं तिकडून ती लाईव्ह रडाय. बॉम्बलाचा वास येतो यार मित्रांनो, आज बॉम्बलाची भाजी. सात वाजले मित्रांनो. मी तर आतापर्यंत काय ब्लॉग शूट केला नव्हता मित्रांनो, झोपलो होतो, थोडासा आराम केला यार मित्रांनो, आरामाची गरज होती त्याच्यामुळे थोडासा आराम केला. लयच त्रास होतो यार मित्रांनो फार. काय गिफ्ट दिलं
तुला नाही येत तुला जरा काय कागद थांब जरा ग बाई तुला बोलली देऊ का?
त्यांनी एवढं खोल का
आई कागद झालं ग आम्ही दाबर कुठून आलं
ऐंग त्यांनी हे काय हे काय काय बरं उचकून हे बाय काय याच्यात काय ना त्यांनी हुला हवाय हरभरा हुळा पाठवलाय मित्रांनो, हुळा मला आवडतोय म्हणून भाजून बिजून यार मित्रांनो लय मस्त.
ती म्हणते मला लागलं बाय अगं बाई
त्यांनी काय गाडी बटाटे हा उईश, अरे बापरे
हुळा हुळा बाय हुळा. अगं चिकू आहे चिकू.
डंग आयुष्यपत हे बघ काय
अयो माझ्या तनुला लटाय दिले.
ते पाय फुलपाखरू हे त्यांनी पिकले त्यांनी चिकू हे पिकले.
ठीक आहे बाय चिकू
हा तू रडत होती म्हणून आणलं मी.
मी आणलं तू.
मी आणलं. अरे मावशीनं आणलंय, मावशीनं.
माशी ना इथू काय दो.
हा हा हे ठेव.
मावशी ना.
मावशीला म्हणा thank you.
माशी नाही.
<laughs>
आणि अजून आणा.
नाना.
बिस्किट.
मला भारी आहे, मला आवडलं,
मला बाहेर.
भारी आहे. <laughs> हुळा पण भारी आहे.
पण भाजी
मला मला चिकू नाही आवडत,
म्हणजे तिकडून
मी नाही खात.
मी खात.
मग काय खाती?
तू काय खाती मग?
हा बाला.
हरभरा. लेंडी नेलं ना मित्रांनो, लेंडी फार चुरबाळून टाकली ना. हुळ्यामधून कुठून ना कुठून लेंडी येणार. ह्या बाय, या बाय मित्रांनो, ह्या बाय लेंडी, काय का लेंडी, शिवीची लेंडी. <laughs> मित्रांनो सात वीस झाले, पोळा वेळा खाल्ला मस्त बघा. आम्ही इकडे हुळा खाल्लेला पडले. आता टाइम झाला आपल्याला जायचं कामावर, त्यामुळे जेवणच करून घेऊ. आणि एवढं नको मला, थोडंच दे आज. मग बटाटे नाही मित्रांनो, बोंबीलच आहे फक्त, भाजी भाकर. फायनली मित्रांनो जेवण झाले आणि साडेसात वाजले पण आता कामाचं आवरायचं, कामाचं आवरू पटकन. फायनली मित्रांनो कामाचा गेटअप झालाय मस्त बाकी आणि आता निघायचं कामावर. तर चला आता मित्रांनो आपलं ब्लॉग आता सेंड करू. आपलं दुःख आपल्यापाशी, सगळंच काय आपल्यापाशी यार मित्रांनो. फक्त तुमचा सपोर्ट मला पाहिजे, तुमचा सपोर्ट माझ्यापाशी नाही आहे. फक्त तेवढा सपोर्ट करा यार मित्रांनो, प्लीज प्लीज, खरंच मनापासून मागतो यार मित्रांनो तुमची साथ, प्लीज सपोर्ट करा. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. असं वाटतं इथून डायरेक्ट ना बुडी मारावं खाली. इतकं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे ना माझं, मानसिक टेन्शन आहे मला.